नाही, मी फोटो नाही काढतो.
माझा?
व्हिडिओ काढतो मी.
व्हिडिओ काढा ना.
व्हिडिओ तर मी तुम्हाला काय करतो, त्याला काइन मास्टरमध्ये घेऊन त्याचा
पत्रकार 100 लोकांना.
कोण म्हणे धाकड्या.
वो लाइट भी बंद करके दो एक.
विचारतो.
क्या बात है यार.
ते सर.
इथूनच सांगा.
किती वाजता ड्युटी असते?
ठेवायचं जागी कपडा लावतो.
चांगलं सर कशा
काय होतंय?
दिसायला दिसतात की कमी दिसतात म्हणतात? क्लिअर आहे ना? ठीक आहे आता?
हो.
एकदम ठीक आहे.
हो.
वाचा, काय दिसते जरा हातात. चालेल. हे दिसतात का वरचे? ते कमी दिसतात. असा असा धरा.
दिसतच नाही.
दिसत नाही आहे. आता कसे दिसतात? आधी ॲडिशन किती आहे? ठीक आहे ना? मी डॉक्टर हिना ठाकूर, ओनर आहे शिवकला नेत्रालय, छत्रपती संभाजीनगरचे. आणि आम्ही आजपासून मीन्स जे 29 डिसेंबर 2024पासून स्किन अँड डेंटल चालू केला. ऑलरेडी आमच्या हे आहे डोळ्यांच्या आणि डोळ्यांच्या जे आहे आम्ही आज त्यांच्या पण त्यांच्यासोबत कॅम्प ठेवलेला आहे, शिबिरचं जे आयोजन केलेलं आहे. सुरुवातीपासून आजपासून आम्ही हे चालू केलेलं आहे. तसं आमच्या दवाखान्याला किती 19 वर्ष झाले. 2004पासून आमचा दवाखाना जे आहे औरंगाबादमध्ये, पहिले औरंगाबाद नाव होतं, आता छत्रपती संभाजीनगर आहे. तिथे आम्ही 2005पासून चालू केलेलं आहे. सॉरी, माझ्याकडून 2004, तर तुम्ही ते एडिट करून घ्या. आणि आज हे छत्रपती संभाजीनगरचे नागरिकांना हे संधी भेटली पाहिजे स्किन अँड डेंटलची डोळ्यांसोबत, हे आम्हाला खूपच हे उत्सुकता आहे की जेवढेचे जेवढे पेशंट आहे ते आमचे हॉस्पिटलमध्ये आले पाहिजे आणि त्यांना हे स्किन आणि डेंटलची पण संधी भेटली पाहिजे.
नेत्र नेत्र रुग्णालय सुरू असताना तुम्हाला का बरं वाटलं का डेंटल आणि स्किन पण सुरू, स्किन विभाग
हॉस्पिटल स्कीम.
हां, ते ॲक्च्युली बाहेरचे जे रेट आहे ते पेशंट अफोर्ड नाही करू शकतात, त्याच्यासाठी आम्ही हे चालू केलेलं आहे.
पण?
पहिलेही आमची जे फीस आहे 50 रुपये, तर आमच्याकडे बरे पेशंट यायचे आणि ते विचारायचे की आम्हाला स्किनचे डॉक्टर सांगा जिथे कमी से कमी फीसमध्ये होईल, त्यांची तपासणी होईल. तर आम्ही हे संधी त्यांच्यासाठी सुरू केलेली आहे. आमचे पेशंटला ही संधी भेटली पाहिजे कमी रेटमध्ये, त्याच्यासाठी आम्ही स्किन आणि डेंटल चालू केलेलं आहे. स्किनची जे तपासणी फी आहे 80 रुपये ठेवली आहे आणि डेंटलची जे फी आहे ते आमच्यासोबतच 50 रुपये ठेवलेली आहे. आणि त्यांच्या जे पण हे होईल प्रोसिजर्स जे पण कमी रेटमध्ये होईल त्याच्यासाठी आम्ही हे सुरू केलेलं आहे.
काय काय सुविधा आहे मॅडम आपल्याकडे?
डोळ्यांव्यक्तीत म्हणतात आहे की तुम्ही डेंटल आणि स्किन.
सगळं एकूण हॉस्पिटलमध्ये काय सुविधा आहे?
तसं आमच्याकडे जे आहे आम्ही हे कॅट्रॅक्ट जे करत आहे, मोतीबिंदूचे ऑपरेशन जे आहे आमच्याकडून 3000पासून चालू होतं. ते 3000पासून जे आहे बिना टाकेच्या इंडियन लेन्स आहे. त्याच्यावरती जे असतात आमची 5000पासूनची तर इम्पोर्टेड लेन्स आहे. त्याच्यामध्ये आम्ही 8 दिवसाची मेडिसिन, डार्क गॉगल फ्री देतात आहे. त्याच्यासोबत राहण्याची व्यवस्था आणि जेवण आमच्याकडून असतात पेशंटला.
शहरामध्ये बरेच असे डेंटल आणि स्किन केअर सेंटर आहे, पण आपल्या हॉस्पिटलचं काय वैशिष्ट्य राहणार आहे?
त्यांची सगळं पहिले जे आहे, पहिले तर डोळ्यांचे जे पेशंट आहे ते त्यांची जगावरती, पण स्किन आणि डेंटलसाठी त्यांना कमी से कमी रेटमध्ये उपचार भेटला पाहिजे. त्यांचे जे इथे तिथे पेशंट जे आहे, भरपूर पेशंटला डेंटलच्या ते अफोर्ड करू शकत नाही. आणि स्किनचे जे आहे, जे मुला मुली असतात, ज्यांना स्किनचे आजार असतात, ज्यांचे लग्न नाही होतात, ते लग्नासाठी त्यांचे हे आपण सुरू केलेलं आहे की त्यांच्या लेझर वगैरे जे आहे कमी से कमी रेटमध्ये होईल. जे
हे करत असताना तुम्ही काही सामाजिक उपक्रम पण राबवता. काय काय सामाजिक उपक्रम राबवले जाते आपल्या हॉस्पिटलच्या वतीने?
सामाजिक उपक्रम म्हणजे जे आता सरांनी, हां, ते आमचे हे आहे, गोशाला आहे आमची.
गोशाळा.
इथे बाहेर आम्ही हे गोशालासाठी म्हणजे जे आहे आमची पूर्ण त्यांची सेवा आम्ही करत आहे.
वर्षातून किती कॅम्प केले ते आपल्याकडे?
वर्षातून 3 कॅम्प तर कंपल्सरी असतात आमचे. बाकी त्याच्या व्यतिरिक्त
ते कॅम्पचं वैशिष्ट्य काय असतं नेमके? कशा प्रकारचे आपण घेतो कॅम्प?
कॅम्प जे आहे ते आम्ही त्याच्यामध्ये 50% पेशंटला हे देतात आहे. जे लेन्समध्ये जे आपलं फक्त लेन्सचे चार्जेस असतात, बाकी दुसरी काही सर्जरीचे चार्जेस नाही असतात.
आजचं
आम्ही लेन्समध्ये त्यांना 50% हे देतात ते.
आजचं शिबिर आहे, त्याला कसा रिस्पॉन्स आहे?
हां, म्हणजे
आज जे शिबिर आहे घेतलं तपासणीचं, तर कशी प्रतिसाद कसा आहे?
त्याला प्रतिसाद कसा आहे?
किती पेशंट वगैरे आले आतापर्यंत?
आमच्या म्हणजे किती झाले पाहिजे?
हो हो.
हं.
ॲक्च्युली 100 तर 100-200 तर पाहिजे पेशंट, त्याच्यावरती पण होऊ शकतं.
काय टार्गेट?
तशी आमची 100-150ची OPD आहे रोजची.
आता शहरामध्ये हॉस्पिटल आहे आणि मी एक ऐकलं कन्नडमध्ये पण आहे.
हां.
इतर ठिकाणी हॉस्पिटल सुरू करण्याचा काही विचार आहे का भविष्यामध्ये?
कुठे? इथे औरंगाबादचे अदर ठिकाणी बिलकुल आहे, पण मॅन पॉवर वाढली आमची, तो आम्ही बिलकुल चालू करणार.
अदर ठिकाणी OPD काही चालू? काही असं वेगवेगळे ग्रामीण भागामध्ये काही कॅम्प आयोजित करण्याचं काही असं?
हां, करतात ना आम्ही. आमचे जे असतं जिथून पण इतर लोक विचारतात कॅम्प करायला, तो पॉसिबल असतं, तो आम्ही बिलकुल करतात कॅम्प.
तो कॅम्प कसा मोफत असतो का?
मोफत मोफत असतात.
चालेल.
फक्त आणि मोफत असतात आणि जे मोतीबिंदूचे ऑपरेशन आणि जे पण ऑपरेशन त्यांना करायचे 50%मध्ये असतात आणि ₹600 रजिस्ट्रेशन फीस असतात.
मॅडम. हां.
हे कंपल्सरी त्यांची रजिस्ट्रेशन फीस असतात आणि 50% जे असतात त्यांचे लेन्सवरती असतात. जे पण त्यांना लेन्स टाकायचे, समजा 5,000ची टाकायची तर 2,500, 7,000ची टाकायची तर 3500.
ह्या डेंटल आणि याच्याविषयी, स्क्रीनविषयी काय आव्हान करसाल तुम्ही शहरवासियांना, पेशंटला, नवीन पेशंटला येण्यासाठी आपल्याकडे?
शहरवासियांना काय आवाहन करणार?
नवीन पेशंट येण्यासाठी आता सगळं पहिले तर त्यांना तपासणी फीमध्येही त्यांना हे भेटत आहे, तर बहुतेक पेशंट तेही करून येणार. ॲक्च्युली सगळ्यांची हेच अपेक्षा असतात की बाबा जिथे तपासणी फी कमी लागतात आहे तिथे जाऊन चेक करायचे.
मी डॉक्टर किरण चंद्रशेखर कुलकर्णी, मागच्या 20-21 वर्षापासून संभाजीनगरमध्ये प्रॅक्टिस करतो. माझं हॉस्पिटल बीड बायपास रोडला आहे आणि शिवकला नेत्रालय मी आता जॉईन केलेलं आहे. आजपासून आम्ही शिवकला नेत्रालयामध्ये नवीन स्किन केअर सेंटर चालू केलेलं आहे शिवकला नेत्रालयामध्ये आणि आम्ही एकदम कमी दरामध्ये आणि एकदम अत्युच्च सेवा आमच्या पेशंट्सना देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपली लोकांना त्याचा फायदा होईल, आपल्या जवळच्या लोकांना आणि आपल्या सोसायटीला त्याचा फायदा होईल, याच्यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करतो आहे.
हं.
तसं शिवकला नेत्रालय हे अगोदर 20 वर्षापासूनच काम कार्यरत आहे. आता आम्ही एक्सटेन्शन करून त्याच्यामध्ये डेंटिस्ट पण घेतलेले आहेत आणि स्किन स्पेशालिस्ट पण आम्ही घेतलेले आहेत.
हं.
मी डॉक्टर किरण चंद्रशेखर कुलकर्णी, माझं MD झालं आहे, त्याच्यानंतर MBA झालं आहे, MPH झालं आहे आणि LLB पण झालेलं आहे. मी लेक्चरर आहे मेडिकल कॉलेजला, तसंच लॉ कॉलेजला पण. मी MBAला पण लेक्चरर आहे आणि आता इथे सरांकडे शिवकला नेत्रालयामध्ये मी स्किन स्पेशालिस्ट म्हणून जॉईन केलेलं आहे आजपासून.
सर, स्किनचा काय काय प्रॉब्लेम आहे सध्या?
स्किनचे साधारणतः जेवढे काही प्रॉब्लेम असतील, साधारण आपण इसबगोल आहे, सोरायसिस आहे, तर फंगल इन्फेक्शन आहे, केसांचे आजार जसं केस गळती आहे, डॅन्ड्रफ आहे, याच्यावर सगळ्या इत्यादी बरेचसे सगळे इवन सगळेच आजार त्याच्यावर आम्ही सगळेच ट्रीटमेंट करतो.
हं.
नुसतीच ट्रीटमेंटच नाही तर आम्ही ऑपरेशन्स पण करतो. म्हणजे तुम्ही साध्या त्वचेच्या साध्या पुरळापासून त्वचेच्या कॅन्सरपर्यंत आम्ही सगळ्या गोष्टींवर इथे इलाज करतो.
सर, आता शहरामध्ये बरेच स्किन केअर सेंटर पण सुरू झालेले आहेत, पण त्याचे अवाढव्य शुल्क वगैरे, फीस वगैरे, तर आपल्याकडं त्याचे शुल्कच्या बाबतीत कसं राहणार आहे ते?
हं, हं, हं. सर, आमच्याकडे तपासणी फीस ₹80 राहणार आहे फक्त.
हं.
दुसऱ्यांच्या बाकीच्याकडे ₹300, कुणाकडे कुणाकडे ₹500, कुणाकडे ₹800 आहे.
हं.
आमच्याकडे फक्त सुरुवातीला ₹80 आहे आणि पुढच्या 15 दिवसामध्ये परत पेशंट वापस आला तर आम्ही त्याची तपासणी फीस पण घेणार नाही आहोत.
आता हॉस्पिटलचं वैशिष्ट्य काय राहणार आहे आता सर?
हॉस्पिटलचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही लो कॉस्ट, कमीत कमी दरामध्ये अत्युच्च सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहोत पेशंटसाठी.
अच्छा. या निमित्ताने शहरवासियांना काय आवाहन करणार तुम्ही?
आमचं आव्हान असंच राहील शहरवासियांना की या निमित्ताने जास्तीत जास्त रुग्णांनी सकाळी 11 ते 2 या दरम्यान मी इथे असणार आहे, त्याचा लाभ घ्यावा याची ही विनंती सगळ्यांना.
सर, स्किनचा प्रॉब्लेम ऋतूनुसार बदलतोय, काय प्रॉब्लेम असेल समजा आता समजा हिवाळा आहे.
ऋतूनुसार जसं की पावसाळ्यामध्ये शक्यतो फंगल इन्फेक्शन जास्त प्रमाणामध्ये होतं. उन्हाळ्यामध्ये सन म्हणजे टॅनिंग, स्किनचं टॅनिंग वगैरे होतं. त्यानुसार आम्ही पेशंट्सना मार्गदर्शन पण करतो, कोणते कोणते कसे कपडे घालायला पाहिजे, कोणते साबण वापरायला पाहिजे, काय वापरायला पाहिजे, काय त्वचेला काय लावायला पाहिजे इत्यादी सर्व मार्गदर्शन पण आम्ही याच ट्रीटमेंटमध्ये करतो.
काय काळजी घ्यावी पेशंटने?
हा, त्याबद्दल आम्ही पूर्ण काय काय काळजी घ्यावी, हे कोणते साबण वापरायला नाही पाहिजे, कोणते म्हणजे स्वस्त साबण वापरायला नाही पाहिजे, कोणते वापरायला पाहिजे, याची पण काळजी घेतो. स्वस्त म्हणण्यापेक्षा कमी प्रतीचे साबण नाही वापरायला पाहिजे.
आज आम्ही सर्वजण या ठिकाणी शिवकला नेत्रालयाला आलेलो आहोत. शिवकला नेत्रालय अतिशय मोठी एक धार्मिक संस्थासुद्धा असून त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये धार्मिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं कार्य आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर आरोग्य याच्यामध्ये आरोग्य शिबिरामध्ये आपल्याला काही गोष्टी प्रामुख्याने दिसून येईल की आज जो कॅम्प चालू, इथे जे कॅम्प चालू करत आहे त्या कॅम्पमध्ये डेंटिस्ट, त्याचबरोबर स्किनचे जे विकार आहेत त्याच्याबाबत या ठिकाणी आता उपचार केले जाणार आहे. तसं बघितलं तर शहरामध्ये खूप मोठं कॅम्प आपण बघितलं, काम बघितलं, परंतु या ठिकाणी प्राधान्याने आपल्याला असं दिसून येतं की हे पूर्ण सेवाभावी संस्था आहे काय, जिथे तुम्हाला धार्मिक वातावरण दिसेल, पवित्र वातावरण दिसेल आणि त्यातल्या त्यात कुठल्याही प्रकारच्या पैशाचे जर आपण बघितलं तर बाहेर 500, 300, 1000, 2000 रुपये स्किन डिसीजसाठी असेल, दातासाठी असेल, दातासाठी तर मला वाटतं कमीत कमी 5-5 हजारापर्यंत, 10-10 हजारपर्यंत पैसे घेतात. परंतु या ठिकाणी खूप सवलतीच्या दरामध्ये सर्व काही तपासण्या होणार आहेत आणि त्यांना सुविधा दिल्या जाणार. म्हणजे सुविधा म्हणजे प्रामुख्याने आपण बघतो की काही डिसीज असे असतात कॅन्सरसारखे, तर ते तिथपर्यंत पोहोचायला आपल्याला खूप प्रॉब्लेम येतो, पण या ठिकाणी ते सुद्धा या ठिकाणी केलं जाणार आहे. प्रामुख्याने मी जेव्हापासून इथं येतो तेव्हापासून बघितलं आहे की मॅडम असेल, सर असेल किंवा या ज्या ठिकाणी येणारा जो वर्ग आहे तो असेल. आपल्याला असं दिसेल की हे आपलं हॉस्पिटल आपलंच आहे, आपलं घरचंच आहे आणि दुरून दुरून आलेले आपण पेशंट जर बघतो त्यांना खूप मोठा लाभ या ठिकाणी झालेला आहे. कन्नडला जर बघितलं असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तसंच त्याच प्रकारे तिथंसुद्धा चांगल्या प्रकारे सुविधा देण्याचं काम केलं. त्यात प्रामुख्याने आपल्याला असं दिसून येईल की शेतीमध्ये फक्त आपण बोलतो की शेतकऱ्यांची आपण मदत करतो, पण गन्ने म्हणजे ऊसतोड जे कामगार आहेत त्यांच्याकडे कोणाचं लक्ष गेलं नव्हतं. यांनी तिथं लक्ष दिलं, स्वतः स्वतः जाऊन त्यांनी सेवा दिली आणि त्यांना मदत केली. हा अतिशय मोठा एक योगायोग आहे की त्यांनी इथपर्यंत सेवा देण्याचा प्रयत्न केला आहे. सर्व ठिकाणी मदत करण्याचा त्यांचा ध्येय आहे आणि इथं कॅम्प वेळोवेळी होत असतात. मागच्या वेळेस त्यांनी शिवरात्रीला सुद्धा अतिशय मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेतलं होतं. त्यावेळेस राजकीय, धार्मिक, सामाजिक क्षेत्रातील अनेक जण या ठिकाणी त्यावेळेससुद्धा आले होते. त्यांनी ते बघितलं आणि आश्चर्य झालं की असं कॅम्पसुद्धा होऊ शकतो, असं या प्रकारे करण्यात आलं. मी माझ्यातर्फे आज या ठिकाणी जे शुभारंभ होत आहे म्हणजे डेंटलचं, त्याचबरोबर स्किनचं, तर त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि शिवकला नेत्रालयाला शुभेच्छा देतो की आपण आपलं कार्य असंच या ठिकाणी सुरू ठेवावं. धन्यवाद.